बाबा आपणास लेकराकडून भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा जुमडा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथील तीन खोल्यांना केले रंगरंगोटी, तसेच शाळेच्या संरक्षक भिंतीला केले चित्रलेखन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सामाजिक जबाबदारी म्हणून महाफीड specialist fertiliser India private limited, Pune शाखा जालनातर्फे जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा जुमडा येथील शाळेच्या चार खोल्या, किचन शेड याची रंगरंगोटी तसेच शाळेतील संरक्षक भिंतीवर चित्र व लेखीकाम करण्यात आले. दिनांक 2/7/2024 मंगळवारला छोटेखानी कार्यक्रमात लोकार्पण करण्यात आले. कंपनीचे मराठवाडा विभागीय मॅनेजर रामेश्वर शेजूळ, समर्थ शेती तंत्र आणि सेवांचे सोमनाथ सेठ कुमकर राजूर, तसेच तुळशीराम पवार marketing executive, Rameshwar Pawar salesman यांच्यासह गावातील शाळा समितीचे अध्यक्ष विकास शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विठोबा पवार, अंकुश मुख्यदल, सदाशिव मुख्यदल यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक भास्कर काकड सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन सहकारी शिक्षक जाधव sir, Pargan sir, Deepak Gavai sir, Kumari More madam यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गवई सर यांनी करून आभार जाधव सर यांनी मानले. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.